माऊली, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हारांच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी. तुळशी हारांच्या माळा गळी, केशरी गंध शोभे भाळी, केशरी गंध शोभे भाळी. कानडा हरी लई बाई आहे गुणी ग, कानडा हरी लई बाई आहे गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवूनी उभा, साद घाली ते चंद्रभागा. करकटेवरी ठेवून उभा, साद घाली ते चंद्रभागा. त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्ताचा ग पांडुरंग. रुक्मिणीचा हा श्रीरंग, भक्ताचा ग पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग.